All right, hi guys, स्वागत आहे तुमचं आता परत एकदा एक न्यू ब्रँड न्यू ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही चाललो आहे त्र्यंबकेश्वरला. तिथून जाऊ आम्ही शिर्डीला वस्तीला, तिथे दर्शन घेऊन परत रिटर्न येऊ. खूप दिवस झाले ब्लॉग नाही आला, तर आज येतोय ब्लॉग त्र्यंबकेश्वरचा. तर निघलेलो आहे आता आपण घरातून. ये मेंबर, हाय बोलो, हाय बोलो काय, हॅलो काय काय.
हॅलो हॅलो गाई.
आता मग गाणी लावायचा काय घेत आपण, माहिती होतं चाललो नाही.
गाणी लावू आता आम्ही, चांगलं गाणी लावू एकदम.
लावा लावा तो या नका लावा का बाई ग. नाही नाही तो नको नको नको. हे बघ आम्ही मग झोपू इथं पाठीमाग. काय बोलता काय काय बोलता?
ब्लॉगर.
पीएमपी ब्लॉगर का? तो बंद आहे, त्याचा युट्यूब चॅनल बंद झाला, सस्पेंड झाले, सस्पेंड बंद झाला, त्याने सस्पेंड केला त्याने आता.
नाही नाही आहे चालू, इन्कम चालू आहे त्याच्यावर.
हे कोणतं असतं?
गाणी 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 गाणी.
थोडी खोल खोल खोल. बस दोस्ती तोडली ना, जायला तोडली दोस्ती. हा दोस्ती तोडली ना जायला. हे बघ छाया छाया.
आता मी ना ह्यो चष्मा घालता तिकडून असा घे.
तू का इकडे आला?
पाखरा आजाद केले तुला.
पाखरा आजाद केला तुला.
तर इथं थांबलेलो आता बाबाचा धाबा. आता जाऊ, आता त्र्यंबकेश्वरला जाऊ आणि बघूया काय होईल ते पुढं.
किती कसं काय सोडला पण लोयाला?
आम्ही नाही सोडला तर नितीन काय काय केली.
आता पोहोचलोय त्र्यंबकेश्वरला, चाललो तिकडे मंदिराजवळ सगळे. हर हर महादेव.
चले ये सांस किस तरह.
फायनली त्र्यंबकेश्वरला पोहोचलो. आता इथे दर्शन घेऊ. पहिलं बघू किती गर्दी आहे, किती काय. दर्शन भेटत असेल दर्शन लगेच घेऊन टाकू आणि इथून लगेच जाऊ शिर्डीला.
तेरे नाम की ज्योत ने सारा हर लिया तमस मेरा.
व्ही I पीची लाईन आहे पूर्ण. तिकीट काढून पण बोलतो दोन तास लागतील. बघू आता होईल लवकरात लवकर असं वाटतं. भेटला ना पास आता कसा भेटला ना, घेतला ना, घेतला ना, घेतला ना, घेतला ना, जिंकलो ना भाई.
यो पन्नास रुपयाला, यो शंभर रुपयाला.
नशीबाव आहे तिथं, नशीबाव असेल तर मिळेल.
यस बना.
नशिबा म्हणजे तो निघला नाही निघतो का असा काय म्हणजे
हाँ, ते इथं मुखी अशी एक मुखी, दोन मुखी.
मुखी एक मुखी ये साधा
पहला का- सबसे अच्छा कौन सा होता है?
आठ मुखी ना एक मुखी.
वो निकलता नहीं क्या जल्दी? हाँ,
पाच लाख रुपये बोललेले एक मुखीचे मला.
वो ऐसा किसमें भी निकलता है, खाली इसमें निकलता है. वो एक मुखी इसमें निकलता है कि इसमें निकलता है?
यो पाच मुखी आहे. पाच मुखी.
गाईच पोरं त्र्यंबकेश्वरला आली पण शॉपिंग करायची नाही सोडत. ती बघ आला चपली घेतात. ही बघ, ही चप्पल घेतात.
दुकानात नाव दाखव जरा.
ही बघ, ही बघ चप्पल घेतात.
माझ्या त्यांना तेवढा चांगला या.
काय ऐकतच नाही. बॉस कंपनीची पाहिजे होतं.
किती बोला? दोघांचे बोला काहीतरी.
दोघांचे मिळून सातशे.
रिजनेबल लावा रेट. हो, काहीतरी कमी करा.
हे रोय स्कॅनर दे, रोय स्कॅनर दे ना.
दोन घेतल्या असं नका करू. हे थांब ना, बार्गेनिंग करणं नको करू.
बार्गेनिंग तर मेन दाखवायचं असतं इडे.
चला रे, आपण जाऊ, आपण काहीतरी खाऊ.
जरा कमी कर.
हे नेमकं झालं बार्गेनिंग करत.
चला आता इथून निघू शिर्डीला आणि शिर्डीला बघू पहिले आता रूम बघायला लागेल. आज शिर्डीला स्टे करू, उद्या दर्शन करून घरी जाऊ. गाईज झटपट हॉटेलमध्ये आलं. वाजलं आता सव्वा चार झाले, अजून जेवलो नाही म्हणून झटपट हॉटेलला आलो. बघू आता पोरा येता येता जेवण केला नाही तर तोंडात धुतले ना, फोटो काढायला बी लागले.
की नाही घेऊन उठून ती घे लोक चल.
जेवण तर बादशाह होता, एकदम झटपट. नावा हॉटेलच्या नावासारखा झटपट जेवण होता.
मोया मोया हे मोया मोया चोरून आणले दाखव ना. मोया मोया चोरून आणले दाखव.
बे चोर आणतंय बा असं आहे हे. असं झटपट मध्ये नाही. कुठे गेलं झटपट नाव? कुठे गेलं झटपट नाव? ते बघ, झटपट नाव
मोया दाखव, हे दाखव मोया.
हॉटेल झटपट. जेवण पण झटपटच होता, बादशाह जेवण होता.
मोया मोया
आता चाललो शिर्डीला
कपड्यांची वाट लागलेली दाखवू शकतो.
मोया
आणि जाऊ पहिले रूम घ्याव. रूम असेल अवेलेबल ती घ्याव.
पोलिसांच्या कपड्यांची अशा प्रकारे वाट लागलेली आहे.
झटपट मध्ये चोरी.
झटपट मध्ये चोरी, चोर चोर कहते इसको, चोर. तर भेटू आपण आता शिर्डीला डायरेक्ट.
वाटत झाली आता उद्या दाखव त्याला दाखव.
बाय. पोचलो फायनली शिर्डी. आता यो हॉटेल घेतलंय, असं रूम. सगळे एकाच रूम मध्ये राहते. सगळं आता बॅगा उतरवतात. आता जाऊ फ्रेश होऊ.
अरे पिंड पिंड
पोरा आली नाही तर लगेच जेवायला पण नाही. शांत आहे पोरा.
नितीन पाटील झालं.
आता जाऊ जेवायला. काही संस्थेचं जेवण आहे. पन्नास रुपये झाली ना रे?
असू शकते.
पन्नास रुपये झाली का असं ऐकू आले आम्हाला. ती शंभरचे पण झाली तरी काय फरक नाही पडत आम्हाला. पोरा पोरा शेट आहेत आमची. कुपन घ्यायला थांबलं ना आता जेवणाचं. ये जेवणाचं
या या प्रकारे आम्ही जेवणाचे कुपन घ्यायला थांबलोय. बघू शकता, ज्याला कोणी यायचं आहे त्यांनी इथे या बाहेर. ते लाईन लावायला लागते, इथे कुपन भेटतात आणि मग तिथे जाऊन आपण त्यांना द्यायचं, मग आपण जाऊ शकतो, भोजन भोजन करू शकतो.
या संस्थेच्या संस्थेच्या जेवणासाठी आलेलो. बघा प्रॉपर एक जेवण भेटतो पन्नास रुपयामध्ये.
काहीच पावणे बारा झाले. भाई मोबाईल विसरला गाडीमध्ये, शोधतो रूममध्ये. गाडीमध्ये घ्यायला आलेलो. वरती मस्त मैफिल बसले आणि आम्ही अजून मोबाईल घ्यायला. तर आता काय मैफिल बसत राहील, ब्लॉग काय होणार नाही आता. आणि सकाळी ब्लॉग स्टार्ट करू आपण. दर्शनाला जाऊ सकाळी चार वाजता उठून पाच वाजता दर्शनाला जायचं आहे. पोलीसची खासियत बघा. गुड नाईट. ते तुमचं दुसऱ्या दिवसामध्ये रात्रीभर रात्रभर काही झोपलं तर नाही. सकाळचे आता वाजलेत की सव्वा चार. नाही तुला दाखवा दादा, तू कर तयारी. सकाळचे वाजले सव्वा चार, पाच वाजता जाऊ आता दर्शनाला शिर्डीला. तर दर्शन काय लवकर होणार म्हणून झोपलंच नाही. सव्वा चारला तयारी केली सगळी, आता जाऊ. ऑल राईट, तर गाई दर्शन पण झालं आहे. आता आलोय नाश्ता करायला. सगळी पोरं बसल्या नाही बघ, ही बघ ही बघ ही बघ ही बघ, सगळी पोरं आले नाश्ता करायला. आता नाश्ता करू, जाऊ जरा प्रसाद घेऊ आणि मग रूमवर जाऊ. ऑल राईट, तर गाईच आता निघलो आम्ही शिर्डी चेकआउट करतो, जाऊ आता घरी डायरेक्ट. बाई बाईका बड्डे बोलतो मला लवकर घरी पोहोचायचं आहे बोलतो, येतं ना होणार. आता भेटू जिथं थांबू तिथं. हा तर काय डायरेक्ट शिर्डीवर घरी आलो. दहा मिनिटात घरी होतो आता.
काय आवड
मध्ये थांबलेलो फक्त जेवणाला थांबलेलो. आता पाईपलाईन ना काय ट्रॅफिक थोडीशी आहे. बाईचा बर्थडे, बाई सांगते मला लवकर यायचं म्हणून आम्ही लवकर आणला.
ब्लॉग एंड कर.
झाला ब्लॉग एंड कर.
बस झाला, आता एंड करू. पुढचा ब्लॉग बहुतेक गणपतीमध्ये येईल. तर लवकरात लवकर टाकू आपण.
लवकर लवकर टाकत जा झालं.
असं मित्रही आपण कुठेतरी गेलो तर येत राहतील, नाही तर आहे आपला.
बस. कमी कमी देव तुला तू कॉन्टेंट देव का कॉन्टेंट.
आणि P N P channel subscribe करा.
P N P channel subscribe करा.
<laughs>
अं, मला लिंक पाठव, डिस्क्रिप्शन मध्ये लिंक भेटेल तुम्हाला, त्याला मग सबस्क्राईब करा.
अजिबात.
बेल अशी ती घंटी अशी डायरेक्ट वाजवा अशी घंटी याची.
जर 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 येत्या येत्या पंधरा दिवसात जर पंधरा सबस्क्रायबर वाढले तर डेली ब्लॉगिंग येणार चॅनलवर.
बघा, तुम्हाला चॅलेंज भेटलंय पंधरा सबस्क्राईबर. हे तर वाढून दाखवा आपली फॅमिली दाखवायला कसं आपलं काम आहे का.
पंधरा सबस्क्रायबर वाढा पंधरा दिवसात, लगेच डेली ब्लॉग येतील.
याचा डेली ब्लॉग नाही आला तर याला एंड पण करू आपण.
ॲटलिस्ट दहा दहा मिनिटं, पाच पाच मिनिटं तरी डेली ब्लॉग्स येतील.
शॉर्ट व्हिडिओ तरी बनवा.
शॉर्ट शॉर्ट व्हिडिओ तरी येतील.
शॉर्ट्स व्हिडिओ यायला तर रात झाला. तर बघू आता.
धप्पा दिला आपल्याला धप्पा. थांब थांब.
बाय. लाईक करा, subscribe करा आणि शेअर करा.
Bye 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 bye.
आवडला असेल तर कमेंट पण करा.